भर दिवसा बीडच्या बाजारामध्ये एक केंद्रीय मंत्र्याचा फोटो जाळण्यात येत होता. त्या काळी कोणामध्येही हिंमत नव्हती, कोणाही नेत्याचा फोटो जाळण्यात येत नव्हता. परंतु तेव्हा शंभर दोनशे कार्यकर्त्यांच्या मध्ये हा केंद्रीय मंत्र्याचा फोटो जाळण्यात आला. ह्या केंद्रीय मंत्र्याचं नाव होतं ममता बॅनर्जी. ममता बॅनर्जी त्या काळच्या रेल्वे मंत्री होत्या आणि ह्या पुतळ्याची राख मात्र बीड जिल्ह्याच्या शासकीय कार्यालयामध्ये पाठवण्यात आली आणि याच्या पाठीमागं एकच नाव होतं, ते नाव म्हणजे अमोल गलधर. तर मंडळी, बीडची रेल्वे ही सध्या प्रश्न उपस्थित राहिला आहे. तर आपण नेमकं बीडच्या रेल्वेचा हा संघर्ष काय आहे सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, बीडकरांचं स्वप्न हे साकार झालं आहे. बीड जिल्ह्यात रेल्वे हे पुढल्या महिन्यापासून धावणार आहे. बीड जिल्ह्याला रेल्वे आणायची असा अनेक दिग्गजांनी संघर्ष केला. त्यापैकी पहिलं नाव येतं ते म्हणजे बीड जिल्ह्याच्या खासदार केशर काकू क्षीरसागर यांचं. केशर काकू क्षीरसागर त्या काळच्या खासदार, त्यांनी त्यांच्या सरकारकडे मागण्या केल्या. केंद्रीय मंत्री असणाऱ्या ममता बॅनर्जी त्यांच्याकडे त्यांनी मागणी केली. नंतर लालू प्रसाद यादव यांच्याकडे देखील त्यांनी मागणी केली होती. नंतर गोपीनाथराव मुंडे यांचं सरकार देखील आलं आणि त्यांच्या सरकारकडे बीड जिल्ह्यात रेल्वे आणायची असं त्यांचं एक स्वप्न होतं. बीड जिल्ह्यात रेल्वे आणायची, गोरगरिबांसाठी रेल्वे आणायची असा गोपीनाथराव मुंडे यांचा अट्टहास होता आणि तो त्यांच्या काळामध्ये त्यांनी पूर्ण केला असे देखील सांगितले जात आहे. तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, बीड जिल्ह्यामध्ये असा एक व्यक्ती होता, त्याने देखील बीडला रेल्वे आणायची म्हणून संघर्ष केला. ते नाव समोर येतं एक युवा नेतृत्वाचं, ते नाव म्हणजे अमोल भैया गलधर. अमोल भैया गलधर हे बीडमध्ये काही काळ नाव चर्चेमध्ये होतं. गोरगरिबांचा असलेला कैवारी म्हणून त्यांची ओळख. बीडमध्ये कुठलाही प्रश्न सोडायचा असेल तर अमोल गलधर यांना पहिला फोन केला पाहिजे. मग रिक्षावाल्याला सपोर्ट असो, रिक्षावाले देखील आज देखील अमोल गलधर यांचं नाव काढलं तर त्यांच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी येतं. अमोल गलधर हे एक बीड जिल्ह्यात सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. अमोल गलधर यांची ओळख हे अनेक मंत्र्यापोस्तर देखील होती. तर मंडळी, हे नाव चर्चेमध्ये कसं आलं? तर मंडळी, अमोल गलधर यांनी पहाटेच एक आंदोलन उभा केलं. अमोल गलधर आणि त्यांचे कार्यकर्ते बीड जिल्ह्यातील एका मोठ्या टावरवरती चढले. भले पहाटे टावरवरती चढल्यानंतर अमोल गलधर हे नाव महाराष्ट्रभर चर्चेमध्ये आलं. ज्या बीड जिल्ह्याच्या टावरवरून बीडचा नकाशा दिसतो त्यात उंच टावरवर हे सर्व मंडळी चढली आणि नाव देशभरात गाजलं. बीड जिल्ह्यामध्ये चाललंय काय आणि बीड एकदम ठप्प झालं होतं. आंदोलनकाळी मात्र त्यांना पोलिसांनी अटक केली आणि पुन्हा बीड ठप्प झालं.
अमोल गलधर यांना पोलिसांनी जेव्हा समोर आणलं तेव्हाच बीडमध्ये शांतता झाली. अमोल गलधर यांचा दबदबा हा खूप काही होता. बीडला रेल्वे आणायची त्यांचं देखील एक स्वप्न होतं, परंतु नंतर काही काळामध्ये अमोल गलधर यांचा पालीच्या तळ्यामध्ये पाण्यात बुडून मृत्यू झाला की आत्महत्या झाली की हत्या, हा देखील सर्वांना मोठा प्रश्न पडला आहे. तर मंडळी, आता बीडमध्ये रेल्वे आली, परंतु बीड जिल्ह्याला त्या रेल्वेचं आणि रेल्वे स्टेशनला कोणाचं नाव द्यायचं हा संघर्ष मात्र पेटला आहे. तर मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये तीन नेत्यांचं नाव सध्या समोर येत आहे. रेल्वे स्टेशनला केशरकाकू क्षीरसागर किंवा अमोल गलधर यांचं नाव द्या आणि बीड रेल्वेला गोपीनाथराव मुंडे यांचं नाव द्या, असं सध्या चर्चा सुरू आहेत. परंतु बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथराव मुंडे, केशरकाकू क्षीरसागर, अमोल गलधर हे मात्र आज स्वर्गवासी झाले आहेत. ते रेल्वे पाहायला देखील आज नाहीत. परंतु बीड जिल्ह्यातील रेल्वेला कोणाचं नाव द्यायचं, बीड रेल्वे स्टेशनला कोणाचं नाव द्यायचं, हाच मुद्दा कायम उपस्थित राहिला आहे. अजून देखील बीडच्या रेल्वेला कोणाचंही नाव नाही आणि बीडच्या रेल्वे स्टेशनलाही कोणाचं नाव नाही. मग आता चर्चा सुरू आहे, बीड रेल्वे स्टेशनला अमोल गलधर यांचं नाव द्या आणि रेल्वेला गोपीनाथराव मुंडे यांचं नाव द्या, अशी चर्चा सुरू आहे. तर मंडळी, हे स्वप्न बीडकरांचं पूर्ण झालं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर अनेक लोकांपर्यंत शेअर करा आणि रेल्वे स्टेशनला कुठलं नाव दिलं पाहिजे आणि बीडच्या रेल्वेला का नाव दिलं पाहिजे हे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.